Hello hello, नमस्कार नमस्कार. Marathi Mood रिॲक्शन नवव्या एपिसोडमध्ये तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. हल्लीच आपण ऑल is वेल नावाचा सिनेमा रिॲक्ट केला. सत्तावीस जूनला रिलीज होणार आहे. आज आपण करणार आहोत एक धमाकेदार सिनेमा, ज्याचं नाव आहे गाडी नंबर सतराशे साठ. करेक्ट, बरोबर ना? पॅनल माहिती आहे ना तुम्हाला कुठला video react?
Yes yes yes.
Yes. So पहिले तर कसे आहात तुम्ही आणि कसा आहे तुमचा सर्वांचा मूड?
First class.
मस्त.
मस्त मस्त एकदम.
छान.
अच्छा, ओके. तर अ, या फिल्मची काल का परवाच ट्रेलर लॉन्च वगैरे झालेला आहे. आपली टीम गेली तर आपलं कदाचित ट्रेलर लॉन्चचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईलच लवकरच.
हो.
अ, तोपर्यंत आपण लगेच डाईव्ह इन करूया, ट्रेलर बघूया आणि मग सुरू करूया ट्रेलर रिॲक्ट.
मी इकडून आलो, माझ्या उजव्या हातात बॅग होती. मी इकडे तिकडे बघितलं, मला आजी इकडे पडलेली दिसली. मी आजीकडे धावलो, ती बॅग इथे होती.
पण आता तिथे नाहीये.
तेच तर, बॅग नाहीये.
मग कुठे?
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 तेच तर विचारतो, कुठे?
कुठे रे?
ऍक्च्युली वॉचमॅनच्या जॉबसाठी आलो होतो दादा. ते गुड्डूने सांगितलं असेल ना तुम्हाला?
काय टेन्शन घ्यायचं नाही. या सोसायटीत राहण्याव्यतिरिक्त बाहेरचं कोण काळं कुत्र इथे येत नाही. चला दादा, आला वाटतं आजीचा सिग्नल.
देवानंद, दिलीप कुमार, सुनील दत्त, पुष्कळ हे लोक आमच्या घरी सुद्धा यायचे.
घरी कशाला?
गावठी कोंबड्या खरेदी करायला.
काय म्हातारी आहे.
थोडे पैसे.
माझं स्वतःचं पार्लर कधी उघडणार याच्यासाठी एक एक पैसा साठवते आणि तू यार तू.
सगळं होईल ठीक.
कसं?
कर्म.
नजर तुझी मनावरी घालते घाला डोळ्यांच्या.
पार्सल घेतलं का?
हा हा घेतला.
आता नीट ऐक, D N Nagar, J P road, gadi number सतराशे साठ.
तुझ्या विना काही न सुचे मनाला, आज मौका भेटीचा खास मिळाला.
बॅग कुठे?
मला काहीच माहित नाही आहे. तुमचा माणूस माझ्या गाडीत का बॅग टाकेल?
गाडीच्या मागे सतराशे साठ नंबर लावून फिरत होतास ना?
ती शूटिंगची नंबर प्लेट होती, शूटिंग साठी लावली होती.
काय वाटेल ते कर रे, बॅग मिळायला पाहिजे तांडेल.
विचार कर ना, ती बॅग मलाच का दिसली आणि ती तुझ्याच समोर येऊन का पडली?
ओळखलं काय?
जावेद. अरे हा, अरे पोलिसांनी उघडा करून मारला होता ना रे तुला.
आम्ही फालतू माणसांना फुटेज दाखवत नाही. काय म्हणाला जरा परत? ए छोटू, साहेबांसाठी थंड आण रे.
म्हातारे डोक्यात पडलेस का तू? माहिती त्या बॅगेत काय होतं?
काय होतं?
तीन तीन किलोचे दोन टरबूज आहेत.
पळो बुम पळो बुम गाडी नशिबाची, गाडी नशिबाची पळू दे.
हो, मी सगळी सेटिंग लावली बरोबर. गुड्डू एकदम माझ्या
बॅग जर मिळाली नाही ना, पाण्यात बुडवून बुडवून मारीन, लक्षात ठेव.
पळो बुम पळो बुम गाडी नशिबाची, गाडी नंबर सतराशे साठ.
तुला पोसून पोसून भिकेला लागलो ना मी.
आठवतंय का काही? बॅग कुठे आहे?
बॅग
बॅग
कुठली बॅग?
तुझ्या
कसा वाटला तुम्हाला हा ट्रेलर? पहिली रिॲक्शन काय? सर्वात जास्त स्माईल सारंगच्या चेहऱ्यावर आहे, तर सारंग तूच सुरू कर. कसा वाटला तुला ट्रेलर?
ट्रेलर बघून थोडा हसू आलं, कारण की अं, एकही पंच असा नव्हता की ज्यावरती हसायला यावं किंवा तेच नेहमीसारखंच तोच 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 तोचपणा, तीच कॉमेडी, त्याच लेवलची ऍक्टिंग, त्याच लेवलची स्टोरी कन्सेप्ट. म्हणजे असेच सिनेमा जर का सातत्याने येतात तर म्हणजे नेमकं प्रेक्षकांनी कुठल्या सिनेमाला जावं, थिएटरमध्ये जाऊन बघावं, हा एक मेजर प्रश्न आहे. जे आत्ताच मागच्या आठवड्यातही आपण एक ट्रेलर रिॲक्ट केला ऑल is वेल, त्याच्यात आणि ह्याच्यात काय असं मेजर काय डिफरन्स असं काय वाटलंच नाही मला.
याच आठवड्यात?
आपण ट्रेलर रिॲक्ट मागच्या आठवड्यात केला.
मागच्या आठवड्यात
नाही, आता आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी केलेला.
ओके.
आपल्याला असं वाटतं कारण एवढे मराठी पिक्चर मध्ये कॉमेडीचा एवढा मारा होतोय की आपल्यालाच जम्बलिंग व्हायला लागले की आपण कधी बघितला होता आणि काय आणि कधी रिॲक्ट केलं होतं.
Anyway, ठीक. आपण मला वाटतं कॉमेडी मराठी प्रेक्षकांबरोबर होतीये.
चित्रपटाचा
नाही, चांगला होता तरी ट्रेलर मला.
कॉमेडी काय?
मराठी प्रेक्षकांबरोबर होतीये.
हा.
<laughs> करेक्ट आहे.
कॉमेडी मराठी प्रेक्षकांबरोबर होतीये.
हा, एक सेकंड. आज गोवर्धनला ऑल is वेल नाही आवडला, या सिनेमाबद्दल काहीतरी बोलायचं.
<laughs>
हा बोल गोवर्धन.
हा, अ, मला आवडला. म्हणजे याच्यात कॉमेडी बरोबर आहे की ते सगळे सेमच असतं, पण अ, बघायला बरं वाटतं की हा, हसू पण येतं. जसं सारंग म्हणले की हसू येत नाही, तेच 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 तेच, पण ते बरोबर आहे त्यांचं पण. पण मला पण आवडला का की अ, आहेत तशाच गोष्टी आहेत, पण अ, मजा येते, म्हणजे बघायला तर मजा येते.
रेशम?
चांगला होता. मला या चित्रपटाला पाहून दोन हजार वीस मध्ये एक अ, चित्रपट आला होता. मी ट्रेलर पाहिला फक्त, मूवी नाही पाहिला. हिंदी चित्रपट होता लुटकेस. ते सेम कन्सेप्ट होती. बॅग होती आणि त्या बॅगेच्या मागे किंवा बॅग शोधण्यासाठी सगळ्यांची धावपळ होती. सो त्याच्यासारखा वाटला मला. ठीक ठाक आहे, एवढं काही खास नाही वाटलं.
प्रदीप?
ठीकठाक आहे, म्हणजे अगदीच खूपच वाह्यात असं नाही म्हणता येणार, ठीकठाक आहे.
ते वाह्यात वगैरे कशाला म्हणायचं. अच्छा, मला का मला जरा कास्टिंग बद्दल बोलायचं आहे, म्हणजे की गेले काही दिवस जर आपण नोटीस करतोय, तुम्हाला तुम्ही हे करताय का, अ, तर कुठला रियालिटी शो ज्याच्यात हे Prasad Khandekar आणि प्रियदर्शन हे
हं, हं. हं.
हास्य जत्रा.
सगळे पिक्चर हास्य जत्राचे कलाकार आणि ते म्हणजे त्यांचेच सिनेमे येत आहेत फक्त.
हास्य जत्रा.
आयदर ते आहेत त्या सिनेमामध्ये, ते लेखक म्हणजे तेच टीम आहे त्यांची, तेच मराठी सिनेमा करतायत, अजून कोणी करतच नाही. अ, हे तुम्हाला पण फील होत आहे का?
याचं कारण काय माहिती का? नाही, नाही, याचं कारण हेच आहे की हास्य जत्रा हा खूप म्हणजे पॉप्युलर प्रोग्राम आहे आपल्या मराठवाड्यात,
पॉप्युलर शो आहे.
अरे हो, पण टीव्हीवर ना.
खूप पॉप्युलर शो आहे. टीव्हीवर आहे, पण हे आपल्याला कळतं ना, हे डिरेक्टर्सना आणि निर्मात्यांना कळत नाही, हाच प्रॉब्लेम आहे इथे. त्यामुळेच मग तेच कलाकार, तेच लेखक आणि मग तोच तोचपणा त्याच्यामध्ये दिसून येतो. मग लोकांचा हे कधी कधी मत यायला लागतं की मग हास्य कॉमेडी बघायची असेल किंवा हास्य जत्राच बघायची तर मग टीव्हीवरती बघूया ना, त्यासाठी तिकीट काढून थिएटरमध्ये कशाला जाऊन बघायचं.
ओके. एक्झॅक्टली. हम्म. मग अ, कशी वाटली स्टोरी आणि कास्टिंग? काही बोलायचंय कोणाला?
कॉमेडी रोल करतात त्यांनाच बेसिकली प्रत्येक कॉमेडी चित्रपटामध्ये घेतलं जातं, असं मला तरी थोडंफार वाटतं. आणि हास्यजत्रा प्रियदर्शनी करतेच. अ, Prasad Khandekar आहेत आणि प्रथमेश परबही कॉमेडी चित्रपटातही कॉमेडी चित्रपटातच दिसतात जास्त. सो एवढं काही वेगळं पण नाही वाटलं मला.
No comments. बाकी कोणाच्या? गोवर्धन?
हं, हां, मला थोडं ह्याच्यात सर कास्टिंगमध्ये एक नाविन्य ते दिसलं म्हणजे सुहास जोशी. त्यांना कधी कॉमेडी करताना बघितलं नव्हतं आणि आता ह्या फिल्ममध्ये सुहास जोशी आहेत, म्हणजे त्यांची ती बाजूही बघायला मिळेल.
हम्म.
त्याबरोबर श्रीकांत यादव आणि शशांक शेंडेही आहेत. तर ते करतात त्या लेवलचे, पण out and out comedy फिल्ममध्ये त्यांना कधी बघितलं नव्हतं. सो मे बी त्यांच्याकडनं काहीतरी नवीन आणि काहीतरी छान असं बघायला मिळू शकतं या फिल्ममध्ये, असं वाटतंय.
सुहास जोशी होत्या झिम्मा झिम्मा टू मध्ये त्यांनी कॉमेडी केली आहे थोडं रोल.
सुहास जोशी वेल नोन नाही आहेत कॉमेडीसाठी, पण सुहास जोशींचं याच्यातलं कॉमेडीचं थोडंसं आहे, एंटरटेनिंग वाटतंय काहीतरी, किमान ट्रेलर मध्ये तरी वाटतंय असं.
मग हां. हो. येस.
नाही, ते आहेत म्हणून तर जरा बघायला तर बरं वाटायला लागलंय. म्हणजे कॉमेडी आहे त्यामध्ये.
आणि आणि फोकस आहे त्याच्यात, म्हणजे त्यांच्यावरती फोकस केलेला आहे बऱ्यापैकी.
हां.
हो.
म्हणजे बरेच जण म्हातारीचा म्हातारीचा
तर
हो.
उल्लेख करतात,
नाही, पण ट्रेलरमध्ये मला प्रत्येक कॅरेक्टरला तेवढंच फोकस केल्यासारखं वाटलं.
खरंय.
म्हणजे असं कोणीच कोणताच कॅरेक्टर असं नव्हतं की ते दिसून नाही येते.
त्यात गोंधळून लय ठेवलेलं आहे.
हम्म.
एक इकडचं इकडं लक्ष ठेवलं, इकडं ते गोंधळून लय ठेवलंय. म्हणजे काय म्हणायचं त्याला, अडकून ठेवलंय त्याच्यामध्ये प्रत्येक अ, अ, कॅरेक्टरच्या अनुसार बघायला गेलं तर. सगळ्यांना म्हणजे पुढे काय होतंय, पुढे काय होतंय, कुठली आहे, कुठून आले, काय आले, म्हणजे चांगलंच अ, गोल-गोल भुलभुलैयासारखं करून ठेवलं त्यामध्ये. म्हणजे
पण एक मला एक सांगायचं होतं की दोन हजार वीस ला एक मूवी आला होता लुटकेस, आता आपण त्याची चर्चा पण केली थोडी. लुटकेस हा खूपच एंटरटेनिंग पिक्चर होता.
हम्म.
म्हणजे माझ्याकडे तो बरेच दिवस टीएनटी मध्ये होता, आता आहे का नाही मला माहित नाही, पण मी तो दोन तीन वेळा बघितला आणि मला तो प्रचंड आवडतो सिनेमा. कुणाल खेमू आणि प्रकाश राज आणि बाकीचे जे कलाकार आहेत,
अच्छा.
प्रकाश राज आहे की विजय राज आहे?
रणवीर शौरी, काय काय
प्रकाश राज आहे की विजय राज आहे? विजय राज आहे ना?
सॉरी विजय राज, विजय राज, ते प्रकाश राज आपल्या डोक्यात बसले ना ते विलनचे, हे पण विलनचाच रोल आहे त्याच्यामध्ये, पण खूप कॉमेडी अंगाने रोल आहे लुटकेस मध्ये.
<chuckles> हम्म. हम्म.
आणि कुणाल खेमू आणि सगळेच कलाकार त्यातले खूप मस्त आहेत. कॉमेडी पण खूप चांगली, म्हणजे थ्रिलर कॉमेडी नव्हती, म्हणजे त्याला काहीतरी असा अँगल, एक ह्युमर, वेगळ्या टाईपचा ह्युमर होता. खूप एंटरटेनिंग मूवी आहे. अं, त्या लेवलची ही कदाचित नाही होणार, पण प्रयत्न केलाय त्यांनी.
म- मला प्रथमेश परब आणि Priyadarshini as a hero heroine ह्याचं ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
Exactly, Bandra East Bandra West झालंय.
हा?
बांद्रा ईस्ट आणि बांद्रा वेस्ट झालंय.
<laughs>
<laughs>
अ, ठीक आहे. अजून <chuckles> अजून कोणाला काही त्याच्यावर?
नाही, हास्य जत्राचं हे काय म्हणतो, मोठ्या पडद्यावरची हास्य जत्रा आहे.
हम्म.
हास्य जत्रेचे दोनच कलाकार आहेत त्याच्यामध्ये.
ठीक आहे, जे काय असेल ते, पण फील येतो थोडा थोडा.
ठीक आहे. म्युझिक कसं वाटलं?
पण आपण ते म्हणतोय
जे तर काय म्हणजे असं काय.
म्युझिक एवढं काही एवढं काही नाही.
कळालंच नाही, त्या म्युझिक कळालंच नाही.
तो एक म्हणजे ते प्र- प्रथमेश परब आणि Priyadarshini Indalkar वर रोमॅन्टिक गाणं.
हा.
गाणं आहे.
हो.
गाणं तेवढं. <chuckles>
एनिवेज चला, त्यांचे क्रिएटिव्ह लिबर्टी आहे. काही गोष्ट अशी जी स्टँड आउट झाली ट्रेलरमध्ये, सुहास जोशींबद्दल तर आपण बोललोय, त्या व्यतिरिक्त
त्या व्यतिरिक्त मला तरी अजून काय जाणवलं नाही.
ट्रेलर फक्त ते.
म्हणजे ही एक वेगळी जमेची बाजू असू शकते या फिल्मची असं मला वाटतं, की मेन ऍक्टर्स सोडून जे सब कास्टिंग आहे, सुहास जोशी असतील किंवा अं, श्रीकांत यादव आणि शेंडे साहेब, सो हे थोडे स्टँड आउट होतील असं वाटतंय. पण बाकी शुभंकर किंवा प्रथमेश आणि प्रियदर्शनी, हा म्हणजे ठीक आहे. त्यातल्या त्यात Prasad Khandekar पण ओके.
पण स्टँड आउट म्हणाल तर हे तिघे स्टँड आउट होतात किंवा त्यांना बघावं असं तरी वाटतंय ह्या ट्रेलरमध्ये तरी.
हम्म.
फिल्ममध्ये पण ऑब्व्हियसली त्यांचं काम कमालच असू शकतं, पण ह्या तिघांसाठी तरी बघावं असं मला वाटतं.
प्रदीप,
कलाकार सगळेच वेल नोन आहेत, सगळ्यांनाच आपल्याला माहिती असलेले कलाकार आहेत. सुहास जोशींचा एक वेगळा याच्यामध्ये अपिअरन्स आहे, त्यामुळे मला त्यांच्यासाठी बघायला आवडेल. बाकी कलाकारांना तर आपण बघतोच आहोत. यांचा एक वेगळा अँगल किंवा वेगळा रोल कॉमेडी या ह्यानी.
रेशम,
मला प्रत्येक अ, प्रत्येकाला तेवढंच दाखवलंय असं वाटतं. प्रत्येकाला हायलाइट केलेलं प्रत्येक कॅरेक्टरला. कोणाला जास्त केलं, कोणाला कमी केलं असं वाटलं नाही. आणि सगळंच अ, पूर्ण चित्रपटच बॅगेभोवती फिरतोय आणि प्रत्येकाला ती बॅग हवी आहे किंवा ते शोधतायत. ते कळालं तेवढं. तर सगळ्यांना प्रत्येकाला
गेस करा. बॅगेत काय वाटतं, काय असेल गेस करा.
तर त्यामध्ये दाखवलेच ना पैसे.
पैसे, पैसे पैसे म्हणजे प्रत्येकाला
ॲक्चुअली ते पैसे दाखवले पाहिजेल होतं त्यामध्ये.
नाही,
ते दाखवलं
माझं
प्रत्येकाला पैसे हवे
नाही म्हणून.
हां, दाखवलं नाही पाहिजेल होतं.
आहेत.
कारण की त्यात पैसे आहे म्हणून.
कुठे दाखवलं ट्रेलर मध्ये? दाखवलं पैसे?
दाख हां.
दाखवलंय हो.
हो, हो, हो,
दाखवलंय.
पैशाच्या मागे आहेत सगळे म्हणजे सगळ्यांना पैसे
दाखवलंय.
हां.
हवेत आयुष्यात तेच दाखवलंय.
ते ॲक्चुअली नाही दाखवलं नसतं ना, तर ते बरोबर सगळ्यांना थोडंसं वाटलं असतं, अरे ह्याच्यात काय आहे?
हा, हा.
ह्याच्यात काय आहे?
बोलू नको, हा प्रश्न एडिट करणार आहे मी.
अच्छा.
नाही नाही नाही,
<laughs>
पण पण ह्यात गमतीचा भाग काय आहे माहितीये का, त्यांनी पैसे दाखवले पण आहेत आणि त्याचबरोबर पुढे एका सीन मध्ये असंही दाखवलंय की नेमकं त्या बॅगेत काय आहे.
हं.
तेव्हा
एक्झॅक्ट
हां, हां.
श्रीकांत यादव म्हणतात की तीन तीन किलोचे दोन टरबूज आहेत.
तीन तीन किलोचे टरबूज आहेत.
एक्झॅक्टली. मग नक्की ती कुठली बॅग?
हं.
म्हणजे काय सस्पेन्स मध्ये काय ठेवायचं नेमकं, म्हणजे पैसे दाखवताय आणि नंतर असंही येतंय, सो काय ते थोडं कन्फ्युजन आहे.
सर
Let's see, फिल्म मध्ये क्लिअर व्हायला हवं.
पण अ, नाही.
ठीक आहे, चला कुठला डाय.
हो, मला तो जोक्स आहे.
हा, थांब थांब रेशम बोल. रेशम,
हा.
नाही तुम्हाला असं वाटलं की ते कॉमेडी अ, ॲड केली आहे त्याच्यामध्ये. श्रीकांत यादव जे बोलतात. ते एक फक्त एक कॉमेडी डायलॉग होता असं मला जाणवलं.
डबल मिनिंग डायलॉग कॉमेडी आहे
नाही ते
अच्छा.
हं.
हे आज म्हणजे जाऊ दे त्याच्यामुळे.
ते कन्फ्यूज करण्यासाठी डायलॉग मारले, बाकी काही नाही.
तेच तेच ते डबल मिनिंग डायलॉगची कॉमेडी
हो.
अ, हं.
म्हणजे अ, एक एक माझं ऑब्झर्वेशन आहे की
हां.
ते इंटलेक्च्युअल टाईपची कॉमेडी नाहीये.
हां.
Which is again okay. एक एक असं फील होतं, लीड हिरो लीड हिरो जे कॅरेक्टर आहेत ते सेक्युरिटी गार्ड आहेत. ही एक गोष्ट अशी फील होते की यार म्हणजे सेक्युरिटी गार्ड्स बद्दल काही वाईट नाही, ते चांगले आहेत, ते असणं गरजेचं आहे वगैरे सगळं ठीक आहे.
हां.
पण यार आपले लीड हिरोच्या कॅरेक्टर सेक्युरिटी गार्ड आहे, ही एक थोडी म्हणजे जसं लूटकेस सिनेमा तुम्ही बोलत होता त्याच्यात तरी तो एक कुठेतरी जॉब आपण एक अ, म्हणजे कुठेतरी रायटिंग
नाही नाही याच्या याच्यात एक एक सांगतो, लुटकेस मध्ये ना दोघांवरती फोकस जास्त होता, जे मेन लीड रोल मधले मध्ये होते रसिका दुग्गल आणि कुणाल खेमू, हे लीड रोल मध्ये होते. याच्यामध्ये लीड रोल मध्ये प्रथमेश आणि प्रियदर्शिनी आहेत, पण बाकीच्यांना पण किमान ट्रेलर मध्ये तरी आपल्याला असं वाटतं का की फक्त या दोघांवरती फोकस नाही, बाकीच्यांवरती पण फोकस केलेला आहे.
तरी पण म्हणते कॅरेक्टर म्हणून तुम्ही सेक्युरिटी गार्डच्या अराउंड एक फिल्म लिहिली आहे.
हा, थोडं.
आणि ते सरप्राइझिंग, ते कन्व्हिन्सिंग वाटतं. पण पुष्कर जोग जेव्हा इंटर इंटरनॅशनल लोकेशन्स मध्ये जाऊन कॅरेक्टर पोर्ट्रे करतो ते कन्व्हिन्सिंग नाही वाटत. <chuckles> म्हणजे ही खूप वियर्ड गोष्ट आहे, पण मला माहिती आहे, ही मला वाटते, सगळ्यांना माहिती वाटते की नाही. एनिवेज, कुठली गोष्ट हा
नाही, खरंय. नाही, मलाही पटलंय ते, खरंय.
की सेक्युरिटी गार्ड पटकन रिलेटेबल वाटतो, पण पुष्कर जोग जेव्हा बाहेर जातो आणि असे अ, चांगले कॅरेक्टर्स प्ले करतो ते आपल्याला कुठेतरी कन्व्हिन्सिंग नाही वाटत.
हं.
बस एवढंच.
हम्म, खरं.
Anyway, काही कुठली गोष्ट स्टँड आउट झाली ट्रेलरमध्ये? आपण I think झाला प्रश्न नाही.
हो हो हो.
ओके, तर पटकन आपलं रेट कार्ड काढा.
हो.
रेट कार्ड म्हणजे Marathi Mood. येस, रेडी सगळ्यांकडे आहे, तयार?
हो.
अच्छा, दोन साईडने पॉइंट करू नका, ज्याच्यावर करताय त्याच्यावरच करा, कळत नाही नक्की तुम्ही काय करताय. हा, चलो ready, three two one go. Rating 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 rating. काहीतरी कमी आहे, एकदा बघूया. मस्त वाटला, काहीतरी कमी आहे, तर आजचे विनर आहे काहीतरी कमी आहे. पण ॲज ॲज युजल गोवर्धन मस्त वाटलं आणि सगळं बोलणार, पण सिनेमा बघणार नाही. जी आहे मराठी प्रेक्षकांची आजची परिस्थिती.
गोवर्धनजी ना
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे तीच तीच कॉमेडी आहे, पण कॉमेडी मस्त आहे.
बघणार सर. हो. <laughs>
मला गोवर्धनची एकच सरप्राईज, मागच्या आठवड्यात सेम टाईपचा सिनेमा आणि ट्रेलर त्यांनी इतकं क्रिटिसाइज केलं ऑल is वेल, आणि आज त्याला हा खूप जास्त आवडलाय. खरंच सिनेमा बनवणाऱ्यांसाठी खूप कठीण आहे.
<laughs>
प्रियदर्शनी आवडत असेल गोवर्धनजी तुम्हाला.
मे बी किंवा प्रथमेश परब. तर I think या आठवड्यासाठी हा ट्रेलर अजून काही कोणाला फायनल ऍड करायचं आहे या ट्रेलर बद्दल? गाडी नंबर सतराशे साठ
पण सर याने अ, ना नाव लय चांगलं घेतलंय पण गाडी गाडी नंबर सतराशे साठ.
नाही ऍड ऍड
गाडी नंबर सतराशे सात.
नाही नाही गाडी नंबर म्हणजे सतराशे साठ लफडी असतात अशा यांनी
हां.
लफडे करतात.
हम्म.
ते नाव दिलंय अशा यांनी
हां. तेच लफडी दाखवलं त्यामध्ये.
आणि ऑल is वेल पेक्षा किमान वन पर्सेंट तरी थोडा पिक्चर चांगला असावा असं वाटतंय.
चांगला वाटतोय.
हं, वाटतंय.
हा, हे मलाही वाटतंय.
येस,
हो.
हं.
थोडं काहीतरी आहे, म्हणजे कुठेतरी सुहास कॅरेक्टर चांगलं आहे.
कशामुळे माहितीये का मी कशामुळे म्हणतोय, कारण ह्याच्यातले जे कलाकार आहेत ना, हे कलाकारांना खूप आधी म्हणजे आपण टीव्हीवरती नेहमी बघतो, खांडेकर असतील किंवा आपलं प्रियदर्शनी, आणि हे जे दोन तीन कलाकार आहेत ना, ह्यांना तसं आपण रेग्युलर बेसिसवरती बघतो, त्यामुळे एक आपल्यातले कलाकार वाटतात म्हणून कदाचित लोक सपोर्ट करतील.
हम्म.
सुहास जोशींचा वेगळा अँगल आहे, ते एक चांगली गोष्ट आहे.
हम्म हम्म.
आणि प्रथमेश परबला तर आधी बघितलेलं आहेच आहे, त्याचा त्याच पठडीतला त्याचा हा रोल आहे, ठीक आहे, तोच तोच अँगल आहे, पण काही अँगल थोडे नवीन आहेत, तर त्यासाठी लोक कदाचित बघतील.
त्याचा तोच तोच अँगल आहे.
चलो,
ऑल is वेल पेक्षा तरी थोडा बेटर आहे, म्हणजे आपण काय तुलना करत नाहीयेत, बट.
हो हो, ते तर आहेच.
चार जुलैला हा सिनेमा रिलीज होतोय सिनेमागृहात. ज्यांना ज्यांना आवडतोय त्यांनी नक्की जाऊन सिनेमा बघा. कमेंटमध्ये आम्हाला सांगा की तुम्हाला हा ट्रेलर कसा वाटला, काय आवडलं, काय नाही आवडलं, तुमचा Marathi Mood मीटर काय म्हणतो आहे. आणि आज या ट्रेलर रिॲक्शनला आपण इकडेच एंड करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.